मम्मी देवाला निवड ठेवायचं कोणत्या देवाला आपल्या?
आपल्या वणीच्या आईला, रेणुका मातेला तिथं जायचं आपलं मस्त देवी गल्लीमध्ये, तिथं नैवेद्य घेऊन जायचं देवीला आपल्या.
हा, असंच पडू दे आपोआप. डोकंच पडू.
मम्मीच्या देवी गल्लीमध्येच राहायचे मम्मीचे सगळे घरचे.
माझं सासर आहे, सासर.
असं नको ना करू.
सासर आहे.
हम्म असत.
हा.
मग ते तिनं व्यवस्थित केलं, पीठ चांग चांगलं मळलं. दाखव का.
हा ना, चांगलं मळलेलं सांगतेस नाही मम्मी, खराब करत होते ते सांगत्या.
<laughs>
मी तर दोन्ही बाजूनी सांगते भो, चांगलं आणि वाईट.
हा, तुम्ही सांगितलं नसतं तर अजून कोणी बोललं नसतं चांगलं मळलं.
मला हे बघा, छान पीठ मळलं, खूप सुंदर.
टीव्ही बघत बसला
बघा ना, या ताईंना तरी पण अं, किंमत नाही माझी. मग विचारायला नको का हे चांगलं वाटलं, हे चांगलं वाटलं का?
मम्मी लय बोलू राहिली.
कालपासून नाही का किंमत नाही.
सांगा बर का, विनाकारण मग भांडणं होतील आता. हा, होऊ द्या, मी तयार आहे.
बघा बाबा बाबा यांचे नुसतं
वरुट आहे हातात माझ्या.
बघितलं काय म्हणे, डॅक वरुट आहे वहिनी हातात. जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि तुम्हाला सकाळ सकाळी एक सांगायचं आमच्या घरात काय चालू आहे बघा बरं का, तुम्ही बघा.
लाईट लाव ना.
हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, हे बघा, काम धंदे सोडून ही बाई काय करते हे बघा, हे बघा, हे
आता मी लय घाण
बघा, पिक्चर बघून राहिले, पिक्चर बघून राहिले. बघा किती अर्धा पिक्चर बघ.
पुरणपोळी वाटायला लागलं.
पुरणपोळी जाऊ ती बाई वाट राहिली बघा पुरणपोळी एवढं किती काम करून राहिले.
हा हा, आता मग एवढं वाटलं मी तेच ना.
आणि ते बघा, ते बघा मस्त की आरामशीर हे सरळ सरळ. हा हे असं नव्हतं बघा. किती पिक्चर बघितलं, किती मिनिटं झालं बघा, चोवीस मिनिटं झालं, चोवीस मिनिटाचं एवढं उशीर पिक्चर बघत बसतंय. ते बाई ते बुट्ट्या हात घेऊन ते कस तरी मळते, ते वरोटा हात पुरत नाही. हं?
तिने अख्खा दगड भरवून टाकला तो गोल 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 फिरून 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 एवढा कोरडा होता वरतून तो सगळा गोल गोल फिरवून चिकट केला तो दगड.
हं? वहिनी आज पुरणपोळ्या काय विशेष
असंच खाऊ वाटल्या.
का वाटल्या?
हम्म.
सारखी म्हणते पुरण वाढून.
हा, सारखी म्हणजे मला वाटू द्या, मला वाटू द्या, आणि वाटायला दिल्यावर वाटायला दिल्यावर पण एवढं करते ओके का ताई, एवढं करते ओके का ताई.
म्हणून तुम्ही म्हणून म्हणून तुम्ही इथं म्हणून आवाज देताय का?
हा मग जाऊ दे
ताई एकदा बघा ना, ताई एकदा बघा ना.
मला उगाच तिला वाटायला दिला मी.
का हो असं का हो? पण तुम्हीच वाटतंय ना, एवढं तुम्हीच वाटलं ना सगळं.
आहो. मग एवढं मी वाटलं.
सांगू सांगू ताई बघा ना बघा ना बघा ना करू करू म्हणजे बाई पिक्चर बघत बसले ना सकाळ सकाळी टीव्ही बघत बसल्या.
हा, तरी तुला पीठ मळायला दिले ते पण नीट नाही मळलं. बघा ना, या ताईंना तरी पण अं, किंमत नाही माझी. मग विचारायला नको का हे चांगलं वाटलं, हे चांगलं वाटलं का?
मम्मी लय बोलू राहिली.
कालपासून नाही का किंमत नाही.
सांगा बर का, विनाकारण मग होतील आता.
हा होऊ द्या, मी तयार आहे.
हा
बघा बाबा बाबा यांचं नुसतं <laughs> बघितलं काय म्हणे, डायरेक्ट वरुट आहे वहिनी हातात.
वरुट आहे हातात माझ्या.
बघा की कशी व- दाखवा ना जरा कशी भारी वाटते
बघा
<laughs> मला नाही वाटायचं, मी नाही वाटणार व्हिडिओ मध्ये.
वर. मम्मी बघा
असं कसं आहे हो, सांगा ना पब्लिकला दाखवू द्या तुम्ही कसं वाट आहे.
नाही
बघा ना,
मम्मी, मी चांगलं नाही वाटत आहे.
वाटते ना.
मग
वाटा ना, करा ना चालू.
बघा मग मम्मी अशाने पुरण गार नाही होणार तर काय होणार आहे मग?
हा मग वाटलं जाणार नाही तुम्हाला, ते त्रास होईल.
इतकं सुंदर माझं गाव वाघापूर.
वाघा
माझ्या गाव वाघापूर गावाला पाहिजे तसा मला कढीपत्ता हक्काशीर काय ग भूमी, पाणी इतकं हक्काशीर आहे आणि इतकं खुशीत जगते मी, म्हणजे मला खूप आनंद होतो इथं मी राहायला आले माझ्या हक्काच्या खोलीमध्ये.
हा
आज आपल्याला देव देवाची पूजा करायची म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक आहे माझ्या घरामध्ये.
मग तेच ना, वहिनी अशी काय म्हणते मग,
खाऊ वाटलं म्हणून केलं.
मग खाऊ वाटली नाही, खाऊ नाही वाटली का?
नाही, पुरणपोळी म्हणजे खायला सर्वांना, देवाला पण नैवेद्य दाखवायचं आणि सगळ्यांनी पुरणपोळी खायची. त्या दिवशी पुरणपोळी खायला भेटली नव्हती एवढी, त्याच्यामुळं सगळ्यांना पुरणपोळी खायला पण भेटेल, देवाला पण नैवेद्य होईल.
म्हणून आज एवढं पुरण केलं पण पुरण वाटायला भलतीच बाई बसवली.
मी नाही वाटले बर का, मी आत्ता बसले.
मग मगाशी कशाला बोलता मग वहिनी पिक्चर बघत होते.
मग त्या मला कशा म्हणल्या का अशी करते?
ती आहे ना आत्ताच गेली होती तिला ऋतू, मला माहिती आहे. तिला काय म्हणली ही कवाच नाही.
मी खरं म्हणजे मी व्हिडिओ मगाशीच चालू करणार होता भूमी वहिनी पीठ मळताना, पण भूमी वहिनी मला बोलली तुम्ही कुठं बसा मग तुम्ही काय करताय उद्योग करताय मग सांगितले व्हिडिओ काढून.
हम्म. नाही काय झालं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा मैदा घालावा लागतो ना, त्याच्यामध्ये ना पाणी पडलं जास्त, मग ते तिनं व्यवस्थित केलं, पीठ चांग चांगलं मळलं. दाखव का,
हा ना, चांगलं मळलेलं सांगतेच नाही मम्मी, खराब करत होते ते सांगत्या.
कुठे ठेवलं ते?
मी तर दोन्ही बाजूनी सांगते भो, चांगलं आणि वाईट.
हा तुम्ही सांगितलं नसतं तर अजून कोणी बोललं नसतं चांगलं मळलं.
मला हे बघा छान पीठ मळलं, खूप सुंदर असं पीठ मळलंय तिनं. ते पण वरडा खाऊ खाऊ ऋतूचा माझा, पण मळलं चांगलं. तिला सांगितलं ते नीट करायचंय तू, मग केलं तिनं.
वहिनी का हो असं का करत्या?
आणि खरं सांगू का, फक्त माझा घ मी नाराज म्हणजे काय, मला फर घरात लवकर फरची बसवायची आहे, लई धूळ
कारण की
तरी
उडती माझ्या.
वॉशिंग.
मम्मींनी काल सारवलंय अख्खं.
हो काल सारवलं मी, पर जा थोड्या वेळाने तर जास्त होतच नव्हतं मग.
काल मला ऋतू वहिनीने एक उपाय दिला माहिती ना भूमी वहिनी, शेण लावायचं गोर होतं.
काय? हा तोंडाला.
मम्मी सांगा मग.
काल वहिनी सारवत होते, काल वहिनी सारवत होते ना अर्ध.
नाही तसं नाही, मी सांगते थांब. ती आहे ना अं, तिच्या घरी शेण वगैरे ती जास्त भरायची, मग ती तिथलीच आहे ना. तर ते काय झालं माहितीये का, तिने सारवल्यानंतर आहे ना तिचा हात आहे ना काळाच राहिलाय ना ग, आणि हा हात गोरा झाला, अजून पण तसंच आहे बघा.
हम्म.
मग ती म्हंटली का शेणाने माणूस गोर होतो.
तर भाऊजी म्हणे शेणाचा फेस पॅक लावतो.
मिक्सरला वाटून
हा
हा मिक्सरला वाटून काय डार्क कोण का चार कोण काय म्हणते ते,
हम्म.
चारकोल.
चारकोल.
चार कोण.
<laughs>
तुम्हाला नाश्ता नाही करायचा का?
करायचं आहे ना.
कधी?
थांबा ना, हे एवढं वाटू दे. वाटलं वाटायला नाही जमलं तर ते त्यात अजून हाय पडून.
मी वाटणार आहे सगळं.
हम्म.
ते बघा.
असं पुरण ठेवलं ना तर पुरणपोळी ना कशी म्हणजे फुटत वगैरे नाही, त्याच्यामुळे असं पांगून ठेवायचं वाटलं का लगेच असं दुमटून नाही ठेवायचं त्याला, असं पांगलं ना पुरण चांगलं राहतं.
आता इकडून खाली पडत म्हणून
हो मग कशावर पुरणपोळी खायला आवडते चांगली?
एवढंच बाद झालं ग, लय पांगू नको.
ऐक ना, ते म, जाळी असं.
तेच ना, ही लई टकला टाकली.
हा वहिनी, जाळी वाटायला परवडतं का असं पुरण पुरणपोळी चांगली लागते?
तुम्ही असं बघूया तरी चांगलं येतं.
मला सगळ्या पुरणपोळी आवडते. फक्त मी हे वाटता नव्हतं येत, आता आता वाटायला लागली. ते पण
अहो खरं सांगू का तुम्हाला, अं, मी आहे म्हणून पुरणपोळी प- वाटत्या पाट्या वाटत्या.
पाट्यावर.
नाही तर ते काय करते?
मी जर घरात नसले ना तर हे लोक चाळणीनेच वाटणार आहे, ही मला पूर्णपूर खात्री. कारण की तुम्हाला सांगू का, चाळणी वाटलं ना ते भगर भगर राहतं लय, आणि पाट्यावर वाटलं ना एकदम चिकन असं छान पुरणपोळी लागते खायला, फुटत पण नाहीये. त्यासाठी मग आपण देतो आणि खाल्ल्या जातं पुरण. आणि ते भगर भगर पुरण बघा तुम्हाला सांगते, ते एकदम रव्यासारखं चांगलं नाही लागत.
असं नको करू, असं नको टाकू.
मम्मी देवाला निवड ठेवायचं कोणत्या देवाला आपल्या?
आपल्या वणीच्या आईला, रेणुका मातेला तिथं जायचं आपलं मस्त देवी गल्लीमध्ये, तिथं नैवेद्य घेऊन जायचं देवीला आपल्या.
हा, असंच पडू दे आपोआप. ढकल पुढं.
मम्मीच्या देवी गल्लीमध्येच राहायचे मम्मीचे सगळे घरचे.
माझं सासर आहे, सासर.
असं नको ना करू.
सासर आहे.
हम्म.
हा सासर आहे देवी गल्लीमध्ये मम्मी.
माझं सासर आहे देवी गल्ली. देवी गल्ली म्हणजे संगमनेर मध्ये आहे ती देवी गल्ली इथं.
इथं आमच्या इथून जवळ आहे इथून.
हा इथून जवळ आहे, संगमनेर मधून लांब आहे.
हा,
हा आपल्या इथून जवळ आहे.
संगमनेर मधून लांब आहे, इथून जवळ आहे.
इथं त्या मशानभूमी जवळ देवी गल्ली आहे वहिनी. तू ही मोठी नाही का नदी जवळची?
कोणत्या मशानभूमीजवळ? हा, तिथून आतमध्ये जायचं ना.
आपल्या इथले नाही ते नाही का ट्रॅक्टरच्या गल्ल्या, ट्रॅक्टर बिक्टर लागत तिथं.
मला ते माहितीये.
मला नाही माहिती.
तुम्हाला नाही माहिती? ते माहिती आहे आम्हाला.
मी पहिल्यांदाच चालली.
भूमीने अजून देवी गल्ली नाही बघितली.
तुम्ही गेलते का वहिनी?
मग दोन तीन वेळेला गेले.
माझ्या घराचा परिसर कसा वाटतो तुम्हाला म्हणजे मला सांगा, म्हणजे मी
आम्हाला नाही, वॉशिंग मशीन आम्ही बाहेर ठेवणार तिकडं, तिथं पत्र्याचं हे करून, कारण की लय अडचण होते आम्हाला.
हम्म. काय
ही वॉशिंग मशीन पाठीमागं ठेवायची पत्र्याच्या तिथं, म्हणजे नंतर आपण कंपाऊंड कंपाऊंड केलं
कुठे ठेवणार? हा तेव्हा बाहेर ठेवू.
तेव्हा बाहेर ठेवू.
हम्म.
आता नाही, आता तिला उचलून घेऊन जाईन कोण.
हम्म. कोणी उचलून नाही न्यायचं, इथं काहीच चोरी नाही होत.
हा कारण की जड पण लय, उचलता उचलता.
हा कोणी काहीच नाही नेत, फक्त एवढंच आहे का पावसाने भिजन म्हणून घरात येते.
बाहेर ठेवायची पण ठेवता येईल नंतर.
काय बोलायचं होतं मग विसरून गेलो मी. जाऊ दे मित्रांनो, आता मी कामावर जातो, मला उशीर झाला. यांचं चावले पुरण वाटणं, माझ्या नशिबात पुरणपोळी नाही डब्याला.
हम्म. इकडे ना तुला दाखवते.
तुम्हाला म्हणलं होतं दुपारी जेवायला या.
दुपारी जेवायला एवढ्या लांब मी जेवायला येऊ नाही शकणार पब्लिक. हे तेव्हा तिकडे राहतो तेव्हा ठीक होतं, पण आता पाच किलोमीटर यायला बरोबर नाही. आमचं संगमनेरपासून पाच किलोमीटर एकदा यायला लागतं, पण पंधरा मिनिटं लागते, पण रस्त्याने लय घाण उडते म्हणून मी येत नाही. याला तर बोलणं सोपं आहे. मला सार भात दिलाय, डबा भरला का नाही माहित नाही, पण डबा अजून भरला नाही वाटतं ते दिसतंय मला, कारण की वहिनी तिथं पिक्चर बघत होती म्हणून समजायचा डबा नाही भरला माझा.
हवा खायला गेले होते मी बाहेर. लय गरम झालं.
हवा खायला गेलते, पण पिक्चर भारी वाढला तर
इथं फॅन लावायचा खरं म्हणजे, पण अं, या किचन मध्ये काय पण असतं ना जेवणाचं वगैरे, त्याच्यामुळे नाही लावत इथं फॅन, धूळ वगैरे.
काही गरजच नाही. ते हवा खायला की ते बाहेर किचन एवढा मोठा दरवाजा ठेवलाय,
नाही बाबा, फॅन लावायचा इथं, मला लय गरम होतो.
मग एक दिवस लावा, मग गरम नाही होणार.
हम्म. तो लावा एक.
तुला गरम झालं ना? कसं करायचं?
हा.
हा, एवढं मोठं.
जातो मी, चला बाय मम्मी.
झोपला आदित्य, बाय बोलताना तुम्हाला.
नाही नाही, आता मी जातो, मला उशीर झालाय.
बाय.
बाय.